देहदान आणि अवयवदान हे संकल्प जगातील सर्वश्रेष्ठ मौल्यवान धाडसी संकल्प असून याकरिता जाणीव जागृती काळाची गरज आहे, असे मनोगत प कै व पा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी व्यक्त केले. शल्यचिकित्सक यांच्या दालनात आयोजित देहदान आणि अवयवदान संकल्प केलेल्या निवृत्त सरकारी कर्मचारी अधिकारी सन्मान आणि सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर कदम होते. यावेळी संकल्प केलेले श्रीरंग पाटील, पी एन काळे, प्रभाकर दिवाण, चंद्रकांत आपटे, तानाजी शिंगटे यांचा जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या हस्ते सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी देहदान आणि अवयवदानाचा संकल्प केलेल्या निवृत्त अधिकाऱ्यांनी भावपूर्ण हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त केले. यावेळी doctor Vibhishan Sarangkar, R M O Shrimati doctor Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि संयोजन डॉक्टर अविनाश शिंदे यांनी केले. आभार डॉक्टर माणिकराव सूर्यवंशी यांनी मानले.